17व्या शतकात दख्खनच्या पठारावर एक अशी शक्ती उभी राहिली जिने थेट दिल्लीच्या मुघल तख्तालाच आवाहन दिलं. हो, ही होती मराठा शक्ती. पण ही प्रचंड ताकद जी जवळपास 200 वर्ष टिकली, ती अचानक कशी का निर्माण झाली? चला, आज या वादळाची संपूर्ण कहाणी समजून घेऊया. याबद्दल बोलताना एक प्रसिद्ध ब्रिटिश इतिहासकार आहेत, जेम्स ग्रँट डफ. ते काय म्हणतात माहितीये? ते म्हणतात की ही घटना म्हणजे जंगलात अचानक लागलेल्या वणव्यासारखी होती. म्हणजे कुठली पूर्वतयारी नाही, काही नाही, एकदम उत्स्फूर्तपणे सगळं घडून आलं. पण खरंच तसं होतं का? हा खरोखरच एक अपघात होता की ह्या वणव्यासाठी जमीन शतकानुशतके तयार केली जात होती? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला तीन महत्त्वाचे घटक तपासावे लागतील. एक म्हणजे इथली भूमी, दुसरे इथले लोक आणि तिसरी म्हणजे त्यावेळची राजकीय परिस्थिती. चला तर मग पहिल्या घटकापासूनच सुरुवात करूया, महाराष्ट्राची भूमी. बघा, कोणत्याही मोठ्या क्रांतीचा पाया हा तिथल्या भौगोलिक परिस्थितीत दडलेला असतो आणि मराठ्यांच्या बाबतीत तर हे अगदी खरं होतं.
आपण महाराष्ट्राचा नकाशा पाहिला ना, तर एक गोष्ट लगेच लक्षात येते. हा प्रदेश म्हणजे निसर्गानेच घडवलेला एक किल्ला आहे. उत्तर दक्षिण पसरलेली सह्याद्रीची प्रचंड रांग या प्रदेशाला कोकण आणि देश अशा दोन भागात विभागते. 3-4 हजार फूट उंच शिखरं, घनदाट जंगलं, खोल दर्या आणि डोंगर किल्ले या सगळ्यामुळे हा प्रदेश बाहेरच्या लोकांना जिंकण्यासाठी जवळजवळ अशक्य होता. आणि याच खडतर हवामानात जिथे कुठे 250 इंच पाऊस पडतो तर कुठे फक्त 25 इंच, इथला माणूस एकदम कणखर आणि स्वावलंबी बनला होता.
आणि याचा लष्करी परिणाम तर जबरदस्त होता. मराठ्यांसाठी हा प्रदेश म्हणजे आपलं घरच होतं. त्यांना इथली प्रत्येक खिंड, प्रत्येक पायवाट तोंडपाठ होती. त्यामुळे कमीत कमी सैन्यात अचानक हल्ला करून परत दर्याखोऱ्यात गायब होणं म्हणजेच आपला गनिमी कावा त्यांच्यासाठी खूप सोपा होता. याउलट दिल्लीहून आलेल्या मुघलांच्या प्रचंड फौजांसाठी हा प्रदेश म्हणजे एक भुलभुलैया होता. त्यांचे मोठे तोफखाने आणि रसद या डोंगराळ भागात अडकून पडायचे. सोप्या भाषेत सांगायचं तर जी गोष्ट मराठ्यांची ताकद होती तीच त्यांच्या शत्रूंची सर्वात मोठी कमजोरी ठरली. पण फक्त भूगोलाने क्रांती घडत नाही, त्यासाठी लोकांमध्ये एकीची भावना असावी लागते. आता पाहूया दुसरा महत्त्वाचा घटक, महाराष्ट्राचा समाज, जो अनेक जाती जमातींमध्ये विखुरलेला असूनही हळूहळू एका समान धाग्यात बांधला जात होता. ही एकजूट कशी घडली याची तीन मुख्य कारणं होती. पहिलं, मराठी भाषा. ही भाषा या संपूर्ण प्रदेशाला भावनिक पातळीवर जोडत होती. दुसरं कारण, पंढरपूर आणि आळंदीसारखे तीर्थक्षेत्र. इथे विठ्ठलाच्या दर्शनाला येताना कोणी उच्चनीच नसायचा, सगळे वारकरी म्हणून एकत्र यायचे. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा घटक होता तो म्हणजे भक्ती चळवळ आणि आपल्या संतांची शिकवण.
संत ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव यांसारख्या संतांनी अत्यंत सोप्या लोकांच्या मराठी भाषेतून एक क्रांतिकारी विचार दिला. ईश्वरासमोर सर्व समान आहेत. ज्या काळात समाज जातीपातींच्या भिंतींनी विभागला गेला होता, त्या काळात हा विचार म्हणजे एक खूप मोठी सामाजिक क्रांती होती. या शिकवणीने लोकांमध्ये आत्मविश्वास आणि आत्मसन्मान जागवला, ज्यामुळे आपण सर्व एक आहोत ही भावना अधिकच घट्ट झाली. आपण भूमी पाहिली, समाज पाहिला, पण या सुपीक जमिनीवर क्रांतीचा बीज रुजवण्यासाठी आवश्यक होती ती म्हणजे एक राजकीय संधी. चला तर मग तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा घटक पाहूया, 17व्या शतकातील दख्खनचं राजकीय रणांगण.
तो काळ प्रचंड उलथापालथीचा होता. उत्तरेत 1526मध्ये स्थापन झालेलं मुघल साम्राज्य आपलं विस्तारवादी धोरण घेऊन दक्षिणेकडे येत होतं, तर दुसरीकडे दक्षिणेतलं हिंदूंचं वैभवशाली विजयनगर साम्राज्य 1565च्या तालिकोटच्या लढाईत नष्ट झालं होतं. या घटनेने एक मोठी राजकीय पोकळी निर्माण केली आणि किनारपट्टीवर पोर्तुगीजांसारख्या युरोपीय सत्तांनी आपले पाय रोवायला सुरुवात केली होती. म्हणजे काय, तर चहूबाजूंनी अस्थिरता होती.
आणि या अस्थिरतेचा केंद्रबिंदू होता दख्खनचा पठार. ही स्लाईड आपल्याला दाखवते की इथे सत्तेसाठी कसा संघर्ष सुरू होता. उत्तरेकडून येणारे मुघल, विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही या सगळ्या मोठ्या सत्ता एकमेकांचं वर्चस्व कमी करण्याच्या प्रयत्नात होत्या. एवढंच नाही, तर पश्चिम किनारपट्टीवर जंजिऱ्याचे सिद्दी आणि गोव्याचे पोर्तुगीज आपलं सागरी वर्चस्व टिकवून होते. म्हणजे दख्खन म्हणजे एक प्रकारे सत्ता संघर्षाची प्रयोगशाळाच बनली होती.
आणि या सत्ता संघर्षाच्या केंद्रस्थानी होते मराठा सरदार. भोसले, जाधव, मोरे, घोरपडे, निंबाळकर यांसारखी अनेक पराक्रमी घराणी निजामशाही आणि आदिलशाहीच्या सेवेत होती. त्यांनी आपल्या शौर्याच्या जोरावर मोठमोठ्या जहागिरी आणि पदव्या मिळवल्या होत्या. त्यांना लष्करी डावपेच आणि प्रशासनाचा दांडगा अनुभव मिळत होता. पण एक मोठी अडचण होती. कितीही पराक्रम गाजवला तरी ते या शाह्यांमध्ये आपले मानले जात नव्हते. त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला जात नव्हता.
तर भूमी तयार होती, लोकांमध्ये एकीची भावना जागृत होत होती आणि एक राजकीय पोकळी निर्माण झाली होती. आता गरज होती ती एका अशा नेतृत्वाची, एका अशा उत्प्रेरकाची, जो या सर्व विखुरलेल्या घटकांना एकत्र आणून एका ध्येयासाठी पेटवू शकेल. आणि त्याचवेळी इतिहासाच्या रंगमंचावर छत्रपती शिवाजी महाराजांचे आगमन झाले.
महाराजांनी एक असा विचार दिला जो त्या काळासाठी अत्यंत क्रांतिकारी होता. स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य. हे फक्त सत्ता बदलणं नव्हतं, हे होतं परकीय अंमलातून मुक्त, जिथे कुणावरही अन्याय होणार नाही, जिथे रयतेचं हित पाहिलं जाईल, असं आपलं, आपल्या लोकांचं राज्य. ही संकल्पनाच मुळात मराठ्यांच्या मनात स्वाभिमान जागवणारी होती.
आणि ही संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी लागणारे सगळे गुण महाराजांमध्ये होते. त्यांना शहाजीराजांकडून पराक्रमाचा आणि जहागिरीचा वारसा मिळाला होताच. त्यांनी भूगोलाचा अचूक फायदा घेत गनिमी काव्याला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवलं. पण त्यांचं सर्वात मोठं कार्य म्हणजे जे सरदार आदिलशाही आणि निजामशाहीसाठी एकमेकांशी लढत होते, त्या सगळ्यांना त्यांनी स्वराज्याच्या एका भगव्या झेंड्याखाली एकत्र आणलं.
तर मग या सगळ्या गोष्टी एकत्र जोडल्यावर आपल्याला काय दिसतं? मराठा सत्तेचा उदय ही काही एका व्यक्तीची किंवा एका दिवसाची किमया नव्हती. ही एक अशी गाथा होती ज्याची तयारी अनेक शतकं सुरू होती.
ह्या ऐतिहासिक वादळाचे घटक अगदी स्पष्ट आहेत. पहिला, संरक्षणासाठी अभेद्य अशी महाराष्ट्राची भूमी. दुसरा, भाषा आणि भक्तीने एक झालेला समाज. तिसरा, मोठ्या सत्तांच्या आपापसातील संघर्षामुळे निर्माण झालेली राजकीय पोकळी. आणि चौथा, या तिन्ही गोष्टींना एकत्र जोडणारा दुवा, शिवाजी महाराजांसारखं दूरदृष्टी असलेलं नेतृत्व.
त्यामुळे सुरुवातीला जेम्स ग्रँट डफ यांनी म्हटल्याप्रमाणे हा अचानक लागलेला वणवा नव्हता. उलट हे एक असं वादळ होतं जे शतकानुशतके सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात आकार घेत होतं. त्याला फक्त एका योग्य क्षणाची आणि एका योग्य नेतृत्वाची गरज होती आणि ती गरज 17व्या शतकात पूर्ण झाली.
या संपूर्ण प्रवासातून एक मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. इतिहास केवळ महान नेते घडवतात की अनुकूल परिस्थितीच महान नेत्यांना जन्माला घालते? शिवाजी महाराजांसारखे नेते नसते तर या परिस्थितीचा फायदा घेता आला असता का? किंवा अशी परिस्थितीच नसती तर महाराजांना स्वराज्य स्थापन करता आले असते का? यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.